यांनी घेतलेल्या ॲक्शनमुळं दाखवलेल्या तत्परतेमुळं शेवटी सी आय डीच्या समोर वाल्मिक कराड यांना शरण यावं लागलेलं आहे प्रथमत मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं इतकं कणखर निर्णय आणि धडाधड निर्णय घेतले त्याबद्दल त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि आता त्यांच्या प्रॉपर्टी सीज करण्याच्या संदर्भात जे सी आय डी म्हणजे परत सी आय डीचे आय जी त्यांचे एस पी डी वाय एस पी आणि अन्य सहकारी ज्यांनी त्यांच्या पाठीमागं फार जोरामध्ये लागले आणि त्यांना शरण येण्यास भाग पाडलेला आहे आता कोर्टाकडे त्यांनी परमिशन मागितलेली आहे यांच्या प्रॉपर्टी सीज करण्याची साधारणतः या आठवड्यामध्ये किंवा जास्तीत जास्त पुढच्या आठवड्याच्या ही न्यायालयीन बाब आहे त्याच्यावरती मी टिप्पणी करू इच्छित नाही परंतु लवकरात लवकर त्यांच्या प्रॉपर्टीज ह्या ॲटॅच झाल्या पाहिजेत प्रॉपर्टीज अटॅच झाल्याशिवाय अन्य गुन्हे जे हे आका करत होते ते उघडे पडणार नाहीत यांच्या प्रॉपर्टी सीज झाल्याच पाहिजेत अन्यथा आम्हाला दुसरा मार्गसुद्धा अवलंबा लागतो का काय असं या ठिकाणी मला म्हणायचं आहे आणि या ठिकाणी आणखी तीन आरोपी ज्यामध्ये सर्वात सुदर्शन घुले हा जो प्रमुख आरोपी आहे ज्याने सुरुवातीला संतोष देशमुख यांना गाडीच्या खाली खेचून डायरेक्ट तिकडे गाडीमध्ये त्यांच्या गाडीमध्ये कोंबलेला आहे मारहाणीमध्ये सुद्धा सर्वाधिक जास्त तो आणि प्रतीक घुले या दोघांनी त्या ठिकाणी जास्त ॲक्शन घेतलेली आहे विष्णू चाटे हा आत्ता सध्या एकशे वीस ब मध्ये घेतलेला आहे परंतु त्याला जर व्हिडिओ कॉलिंग करून दाखवली असेल तर तो सुद्धा याच्यामध्ये तीनशे दोनमध्ये येईल आणि हे जे आका आता आका शरण आलेले आहेत शरण आलेले आका हे शंभर टक्के जर एकशे वीस मध्ये तर येतीलच पण माझा अंदाज आहे हे जर काही त्यांनीही व्हिडिओ कॉल पाहिला असेल ते सुद्धा तीनशे दोन मध्ये या ठिकाणी येऊ शकतात त्यांनी असं म्हटलं की राजकीय हेतू पुरस्पर माझ्यावरती कारवाई केली जाते राजकीय हेतू परस्पर हे ते आता हे जोडायचे उद्योग झाले कशाचं राजकारण आणि कशाचं काय हा तुम आम्ही कोणी राजकारत्यांनी तुम्हाला सांगितलं होतं का इतक्या चुकीच्या पद्धतीने संतोष देशमुखला मारा म्हणून उगाच आपलं स्वतःच्या अंगावर आल्याच्या नंतर काहीतरी बोलायचं म्हणून ते बोलतायत माझं मत असं आहे तुम्हाला कोणी उद्योग सांगितला होता हा हे अशीच घटना ऑक्टोबर दोन हजार तेवीसला माझ्या मतदारसंघातील पाटोदा तालुक्यामधून घ घडली होती ओटू कंपनी होती ओटू कंपनीचे बंडगर नावाचे अधिकारी असेच उचलून चालले होते उचलून चालल्याच्या नंतर त्या ठिकाणी हे काय परळी पॅटर्न आमच्या पाटोद्यात आणू नका असं मी स्वतः बोललो होतो आणि मग मां त्या माणसाला सोडून दिलं नाहीतर कंपनीचा खालचा अधिकारी उचलायचा आणि त्याच्या वरच्या अधिकाऱ्याला फोन करायचा हमने इसको उठा के लाया है इत्ता इत्ता देव नाही तो खात अशा प्रकारच्या धमक्या ह्या पचल्यामुळं हे आता दोन कोटीची खंडणी मागण्याची यांची हिंमत झाली त्यातले पन्नास लाख रुपये मला वाटतं ऑलरेडी पोहोच झालेले होते राहिलेल्या दीड कोटी साठीच ही माणसं कोणी पाठवली होती हे आकांनीच पाठवली होती त्याच्यामुळं आका ॲटोमॅटिकली मला वाटतं या गुन्ह्याच्या बाहेर राहतील असं मला वाटतं माय मराठी हिंदी वाले खाली करतात पोलिसांना माहिती नसतं यंत्रणेला माहिती नसते सरेंडर व्हायच्या आधी कार्यकर्ते आधी पोहोचतात कम्युनिकेशन सुरू का कार्यकर्ते याच्या मोका तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मोक्याची घोषणा केलेली आहे त्याच्यामुळे या केसमध्ये तीनशे दोन एकशे वीस ब खंडनी आणि मोका हे सर्वच्या सर्व गुन्हे त्या ठिकाणी या सगळ्या आरोपींच्या वरती लागणार आहेत हे मी नाही राज्याच्या सर्वोच्च व्यक्तीने

चूक केलेली नाही मी आता माननीय मुख्यमंत्र्यांकडं गेलो होतो ते फक्त जे खाली आपल्या ह्याच्यापुरते जामीन पुरते जे सरकारी वकील नेमलेले आहेत त्याच्यामध्ये एका शब्दाची त्रुटी आहे ती त्रुटी दूर करावी अशा प्रकारची विनंती करायला सरकारची प्रतिमा अध्यक्ष राहावी म्हणून धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा सुट्टी मागणी आहे का कारण सरकारवरती आरोप होते सरकारची प्रतिमा मली राजीनामा द्यावा का त्यांचा राजीनामा घेण्याचा न घेण्याचा प्रश्न हा माननीय दादा पवार साहेब यांचा कंप्लीट आहे त्याच्यामुळं त्याच्यावरती मी फारसं काही बोलणार सरकारचं नाव खराब होतंय तर मी फार छोटा माणूस आहे मी एका पावणे तीन तालुक्याचा आमदार आहे मी या बाबीवर निर्णय करू शकत नाही उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून याच्यामध्ये नियुक्ती करावी असंही पत्र माझं आहे आणि मी त्याच गोष्टीसाठी इथं आलेलो आहे आत्ता साहेब मला आत्ता भेटणार नाहीत उद्या सकाळची किंवा दहा अकरा वाजेपर्यंतची वेळ मिळेल मी इंडॉसमेंट त्याच्यावरती घेईन आणि विनंती करणार आहे की आ, केस चालवण्यासाठी माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करावी अशा प्रकारची विनंती मी करणार की गुन्हा जो माझ्यावरती आहे तो खोटा आहे हे बघा हे खोट मी नाही मी नाही त्यातली अमोक तमोक हे आरोपी म्हणतच असतो ते आता सगळं काही उघड पोलीस येते सी आय डी आहे सी आय डी आय जी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही एस आय टी नेमलेली ते आता बघतील ना जे काही छोटा मोठा अधिकारी थोडेच आहे सी आय डीच्या टॉप याच्यावरती आहे आणि साहेबांनी त्यांच्यावरती जबाबदारी सोपवलेली आहे हा मुद्दा जो आहे तो तुम्ही लावून धरला होता आज शरण आलेले आहेत वॉर्मिंग करा यश आलं तुमच्या या सगळ्या बघा ते शरण म्हणजे प्रॉपर्टी अटॅच भीती एक तर पोलीस घरादारापर्यंत गेलेले आहेत त्यांच्या घरच्यांना उचलायला लागले चौकशीला परत दुसऱ्या ठिकाणी उचला उचली ला व्हायला लागली मग शेवटी माणूस किती दिवस दम धरणार म्हणून ते शरण आलेले आहेत ते काय खुशीने वगैरे शरण आलेले नाहीत हे बघा पालकमंत्री हे ते विषय कृपया इथं काढू नका संतोष देशमुख आणि त्याचा झालेला अमानवीय खून याच्यावरतीच प्रश्न विचारा पालकमंत्री पालकमंत्री हे झंटो झंटा फंटा कार्यक्रम येते पालकमंत्री पदाच्या बाबतीत मागणी मी ही केलेली आहे की विशेष बाब म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आमच्या जिल्ह्याचं पालकमत्व स्वीकारावं पालकमंत्रीपद स्वीकारावं एक आव्हानात्मक म्हणून नक्षलाइट डिस्ट्रिक्ट म्हणून त्यांनी यापूर्वी मला वाटतं गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वीकारलं होतं तसं आव्हानात्मक म्हणजे हे जे आहेत ना राग चोर वाळू चोर खडी चोर मुरुम चोर सगळे चोर जे आहेत हे सगळे एका लाईनमध्ये सरळ करायचे असतील तर त्याचं एकमेव उत्तर म्हणजे काय तर देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री व्हाय चार चार जण बोलले काय बोलू दोन चा गुन्हा दाखल केलेला नाही इन्व्हेस्टिगेशनच्या अगोदरच गुन्हा कसा तीनशे दोन होईल इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या ना इन्व्हेस्टिगेशन झाल्याच्या नंतर गुन्हा दाखल होईल ना अजून इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या वन ट्वेंटी ब मध्ये बसतात का थ्री झिरो टू मध्ये बसतात का मोका मध्ये बसतात कोणत्या तरी कलमामध्ये ते बसणारच आहेत फक्त खंडणीमध्ये नाही इतर गुन्ह्यामध्ये सुद्धा येतील ना ते

माझं म्हणणं एकच आहे आकाचे आकांना किमान हे इन्व्हेस्टिगेशन होईपर्यंत आणि हे चार्जशीट दाखल होईपर्यंत Hmm. आकाचे आकांना बिन खात्याचं मंत्री करावं अशी त्यांच्याच पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके यांची मागणी आहे लोग लगातार मांग कर गिरफतारी जी पहच मुख्यमंत्री सरेंडर प्रक्रिया पे क्या सरेंडर प्रक्रिया में इस राज्य के मुख्यमंत्री कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री जिन्होंने लगातार कुछ स्टेप्स बहुत जल्द उठाए हैं वो जल्द स्टेप्स उठाने की वजह से इनकी प्रॉपर्टी के अटैचमेंट शुरू होने की वजह से और पूरी तरफ से उनको ये जो आका है आका को पूरी तरफ से फिक्स करते हुए